येस, चला केलं सुरू. चला, कोण कोण आलंय? हे मला दिसत नाही रे, हे दिसतंय. येस, चला कोण कोण आलंय? कुठे गेले आज सगळे? आज सगळे येस, चला श्री, येस सर. चला, आज सगळे कुठे गेले? <laughs> चला, हो का? येस मल्हास, गुड आफ्टरनून बाळा. Atish, yes, good afternoon, very good बाळा. चला, एक 2 मिनटं वाट बघू आपण आणि मग आपण आपलं लेक्चर चालू करू. येस मिस्टर सिद्धू, हां का? अच्छा ठीक आहे. गुड आफ्टरनून बाळा. तुफान, गुड आफ्टरनून बेटा. चला, मुली कुठे गेल्या आज? तुफान, हो बाळा, बरोबर आहे. चला आपण सुरू करूया, सगळेजण येतील. ओके, चला, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy आपली ऑनलाईन तसंच कशी ऑफलाईन अकॅडमी आहे बाळांनो. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, येस, चला चला आपला आजचा पहिला प्रश्न बघू आपण. इकडून तिकडून दुरून लांबून ही उदाहरणं कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाची आहेत? बघा, एक आहे स्थितिदर्शक, दुसरा आहे गतिदर्शक, तिसरा आहे सातत्यदर्शक आणि चौथा आहे काळदर्शक. चला सांगा. येस सिद्धू नाही बेटा. तुफान व्हेरी गुड बाळा. मल्लास नाही बेटा. संदीप व्हेरी गुड बाळा. Tufan good, Sandeep good. I am new ma'am. Okay बाळा सिद्धू, welcome. चला बघा, इकडून तिकडून दुरून लांबून ही उदाहरणं कसली बाळांनो? गतिदर्शक आहेत. कशी आहेत? गतिदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची आहेत. स्थिती नाही. ज्यांनी ज्यांनी स्थिती उत्तर दिलं त्यांनी लक्षात घ्या बाळांनो. बघा, जर हे इकडे तिकडे अजून काय आहे दूर आणि लांब हे असं असतं तर हे स्थितिदर्शक, हे असं असतं तर स्थितिदर्शक. परंतु इथे बघा यांनी काय म्हटलं, इकडून. बघा, चोर इकडून गेला, चोर इकडून गेला. आता बघा, जाण्याची क्रिया आहे, गेला, जाण्याची क्रिया आहे, पण तो कसा दाखवतो? इकडून गेला. कसा गेला? इकडून गेला. इकडे आहे का नाही? इकडून गेला. तिकडेच काय केलं? तिकडून. दूरचं दुरून आणि लांबचं लांबून, लांबचं लांबून. मग आता इथे लक्षात द्या, हे जे आहे बघा, इकडून तिकडून दुरून लांबून, याच्यामध्ये तुम्हाला गती दिसते की नाही? गती आहे की बघा, इकडे लेट झालं हो बाळा संदीप, इकडे इकडेचं काय झालं इकडून, तिकडे तिकडेचं काय झालं तिकडून, आणि अजून काय दूर, दूरचं काय झालं दुरून. ह्या दिलेल्या शब्दांमध्ये तुम्हाला गती दिसते की नाही? गती आहे की नाही? मग हा शब्द कसे झाले? हे गतिदर्शक झाले. कसे झाले बाळांनो? गतिदर्शक. बघा, तो दुरून आला, येण्याची क्रिया आहे पण कशी आहे? दुरून आला, आपल्याला ती गती दिसते. लांबून गेला, वरून आला, खालून गेला, हे असे जे शब्द आहेत त्यातून आपल्याला काय दिसते? गती दिसते. म्हणून हे काय आहेत? गतिदर्शक आहेत. कसे आहेत बाळांनो? गतिदर्शक. येस म्हणला, समजलं ना बाळा? आणि जर हे इकडे तिकडे दूर वर खाली मागे पुढे असं जर असेल तर मग ते स्थिती दाखवते. काय दाखवते? स्थिती दाखवते. सातत्यदर्शक मध्ये कोण येतं? चला सांगा पटकन. सातत्यदर्शक मध्ये कोण येतं? सातत्यदर्शक मध्ये येस येस, पटपट सांगा चला. तुका, तुफान, व्हेरी गुड. येस, सदा, सर्वदा, नेहमी, सतत हे शब्द दिवसभर, हे एक गोष्ट जी आहे ते सतत सलग जे असते त्यावेळेस काय तर सातत्यदर्शक येतं. ओके, कालचं माहिती आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काळ दाखवला जातो ते कशामध्ये येतात? काळदर्शक मध्ये येतं. ओके, पुढचं बघा, खालीलपैकी कोणता शब्द भाऊ या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? शब्द नाही विचारले. एक आहे सहोदर, दुसरा आहे भ्राता, तिसरा आहे तनुज आणि चौथा आहे बंधू. फ्युचर कॉप्स, येस बाळा नमस्कार, गुड आफ्टरनून बेटा. काय ना? Yes yes, future cops very good. Malnas very good. Sandeep नाही बाळा, संदीप नाही. हा बघा, Atish very good. Yes, future cops very good बाळा, very nice. Sandeep yes, Dnyaneshwar yes, Tufan good बेटा. बघा, खालीलपैकी कोणता शब्द भाऊ या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? तर याचं उत्तर येणार आहे तनुज. तनुज हा जो शब्द आहे हा कोणाचा समानार्थी आहे बाळांनो? मुलगा. मुलगा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. ओके, मुलगा, नंदन हे कोणाचे शब्द आहेत? पुत्र हे कोणाचे शब्द आहेत? येस, सूत, नंदन हे शब्द कोणाचे आहेत? मुलगा या शब्दाचे समानार्थी. सहोदर म्हणजे काय बाळांनो? एकाच आईच्या पोटी आलेले, एकाच आईच्या पोटी जे जन्मतात तर ते काय होतात बाळांनो? सहोदर त्याला असं म्हणतात. आपण थोडक्यात त्यांना भाऊ सुद्धा म्हणू शकतो. मग सहोदर हा जो शब्द आहे हा सुद्धा काय येतो? भाऊसाठी येतो. भ्राता म्हणजे पण भाऊ आणि बंधू म्हणजे सुद्धा भाऊ आहे. ओके, तनुज मुलगा, तनुजा मुलगी. येस, व्हेरी गुड बाळा. कोमल का? अच्छा, yes Komal, yes Komal, good afternoon. पुढचं बघा, सुभाष हुशार मुलगा आहे. वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. हुशार हा शब्द अधोरेखित आहे. एक आहे क्रियाविशेषण, दुसरा आहे सर्वनाम, तिसरा आहे नाम आणि चौथा आहे विशेषण. तुफान व्हेरी गुड बाळा. Future cops very good. Tuka yes very good. Aniket, Atish very good. आज दुसरा अनिकेत नाही आला आपला रेग्युलर वाला आहे ना. अनिकेत येस. सिद्धे संगमेश्वर येस बाळा, very good. Mahesh good, Sandeep good, Malnas very good बाळा. बघा, हुशार हा जो शब्द आहे, हा हुशार हा शब्द या वाक्यामध्ये काय वापरला आहे? विशेषण या रूपात वापरला आहे. कसा वापरला आहे? विशेषणाच्या रूपात वापरला आहे. मुलगा हे नाम आहे, मुलगा हे नाम आहे. नामाबद्दल अधिक माहिती दिलेला शब्द जो आहे त्याला आपण काय म्हणतो? विशेषण असं म्हणतो. कोणतं विशेषण आहे हे? तर गुणवाचक विशेषण आहे. काय आहे? गुणवाचक विशेषण आहे. बघा, विशेषण आहे पण कोणतं आहे? त्यातून आपल्याला गुण दिसतोय की नाही? मग कसं आहे? गुणवाचक विशेषण आहे. ओके, पुढचं बघा, शिपायाकडून चोर धरला जातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. बघा, शिपायाकडून एक आहे कर्मणी, दुसरा आहे कर्तरी, तिसरा आहे भावे आणि नाही, आणि चौथा आहे नवीन कर्मणी. काय असणार आहे? येस अर्जुन, प्रिया, याचं उत्तर काय येणार आहे? Yes Siddheshwar, yes Sagar, yes Neha, yes Sandeep, yes Archana, Tufan, very good बाळा. येस, सिम्पल आहे की नाही? बघा बरं, आपलं शिपायाकडून चोर धरला जातो हा कोणता आहे? नवीन कर्मणी आहे. काय आहे? नवीन कर्मणी. कडून हा प्रत्यय लागला की नाही? कडून हा प्रत्यय लागला आहे, बरोबर आहे. मग काय येणार आहे? नवीन कर्मणी प्रयोगामध्ये येणार, होय की नाही? येस. पुढचं बघा, सूर्य या अर्थी खालील कोणता शब्द वापरत नाही? एक आहे आदित्य, दोन आहे रवी, तीन आहे सुधांशू आणि चार आहे भानू. चला सांगा. येस, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याला जॉईन करा. ठीक आहे, चला. Yes Sudhanshu, yes Sandeep, yes yes, चला. Atish yes, Mahesh yes, very good. बघा, सूर्य या शब्दाचा कोणता शब्द समानार्थी नाही? Yes future cops, very good बाळा. बघा, याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 3, सुधांशू. सुधांशू हा जो शब्द आहे हा चंद्र, चंद्र या शब्दाचा काय आहे? समानार्थी शब्द आहे. चंद्र, इंदू, शशी, इंदू, सुधाकर हे कोणाचे शब्द आहेत? चंद्र या शब्दाचे आहेत. आदित्य, रवी, भानू, हिमांशू, चंडाशू हे कोणाचे शब्द येतात? भास्कर, उदय हे कोणाचे येतात? सूर्याचे येतात. मग हे जे तीन आहेत हे आहेत सूर्याचे. सुधांशू मात्र कोणाचा आहे बाळांनो? चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. ओके, येस प्रिया. पुढचं घ्या, उखळ पांढरे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ पुढीलपैकी कोणता? एक आहे भांडण करणे, दोन आहे आनंद होणे, तीन आहे वैभव प्राप्त होणे आणि चार आहे भरपूर कष्ट करणे. Yes Sonali, Priya yes, future cops very good, Tufan very good बेटा, Kalyani yes, Kalyani very good, Surya, Aditya, Bhanu, Bhaskar, Savita very good, Dinkar, Prabhakar yes, Atish yes, Shivraj very good बाळा, Tuka yes, Aniket, Mahesh, Sandeep, Kalyani yes very good, Tufan good. बघा काय येणार आहे? उखळ पांढरे होणे म्हणजे वैभव प्राप्त होणे. उखळ पांढरे होणे म्हणजे काय? याचा अर्थ काय आहे? वैभव प्राप्त होणे. ओके, पुढचं बघा, आवाजाच्या किंवा ध्वनीच्या म्हणजेच वर्णाच्या प्रत्येक पूर्ण उच्चारित खुणेला काय म्हणतात? एक आहे शब्द, दोन आहे वर्ण, तीन आहे अक्षर आणि चार आहे ध्वनी. येस, चला सांगा, ध्वनीच्या किंवा मग वर्णाच्या पूर्ण उच्चारित खुणेला काय म्हणतात?
Yes mister Siddhu, Shivraj, Mahesh, Tuka, Atish, Sonali very good बाळा, Sangameshwar very good, Archana good, Sandeep very good बाळा. चला बघा बरोबर आहे सगळ्यांचं. आवाजाच्या किंवा ध्वनीच्या म्हणजेच वर्णाच्या, बरोबर आहे ना, ध्वनी मूलध्वनी आपण म्हणतो त्याला, आहे की नाही. आवाजाच्या, ध्वनीच्या किंवा मूळ वर्णाच्या प्रत्येक पूर्ण उच्चारित खुणेला, कशी पूर्ण उच्चारित खुणेला आपण काय म्हणतो? अक्षर असं म्हणतो. काय म्हणतो? अक्षर. काय होतं? अक्षर असं म्हणतो. बघा शब्द, वर्ण, अक्षर आणि ध्वनी लक्षात घ्या. ज्या वेळेस आपण काय म्हणतो मूल ध्वनी, त्यावेळेस काय होतं ते वर्ण. मग हे वर्ण असेल किंवा मूळ ध्वनी जे असेल हे कसे असतात बाळांनो? पूर्ण उच्चारित असतात. कसे असतात? पूर्ण उच्चारित ज्यावेळेस असतात त्यावेळेस आपण त्यांना काय म्हणतो? अक्षर असं म्हणतो. पूर्ण उच्चारित म्हणजे काय बघा, पूर्ण उच्चारित म्हणजे काय, आपण ज्यावेळेस मुखातून बोलते, मी ज्यावेळेस तुम्हाला बोलते, माझे जे अक्षर आहे, स्वर आहे, व्यंजन जे वेळेस तुमच्याकडे येत आहेत ते ध्वनीच्या रूपात आहे, म्हणजे ते कसे आहेत? वर्णाच्या रूपात आहेत. कसे आहेत? वर्णाच्या रूपात आहेत. हेच वर्ण ज्यावेळेस मी लिपते, रेखाटते, मांडते त्यावेळेस ते काय होतं बाळांनो? पूर्ण उच्चारित होतं. काय होतं? पूर्ण उच्चारित. बघा कमळ हा जो शब्द आहे हा असा लिहिते मी, हा लिहिताना कसा झाला? पूर्ण उच्चारित झाला. कसा झाला? पूर्ण उच्चारित झाला. का बरं? कारण की याच्यामध्ये पूर्ण स्वरांसह त्याला मी लिहिलेलं आहे, म्हणून हे काय झालं? पूर्ण उच्चारित. लक्षात ठेवा, पूर्ण उच्चारित म्हणजेच काय की मी ज्यावेळेस ते लिहिते त्यावेळेस ते कपाळ फुटणे, बापरे, येस येस, काय म्हटलंय? कपाळ फुटणे म्हणजे नुकसान होते, नुकसान होणे, तोटा होणे, एखाद्याचं काय म्हणतो अपयश येणे, की नाही? येस. बघा ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस तो वर्ण, ज्यावेळेस मग तो लिहितो तो पूर्ण उच्चारित होतो. मग पूर्ण उच्चारित झाला म्हणजेच काय झाला? तो अक्षर झाला. काय झाला? अक्षर झाला. पुढे बघा काय, शब्द. शब्द कसा तयार होतो बाळांनो? हे जे अक्षर आहेत, पहिलं काय असतं? वर्ण. वर्ण, मग त्या पूर्ण उच्चारित खुणेला आपण काय म्हणतो? अक्षर. ज्यावेळेस अक्षर एकत्र येतात आणि त्यांना अर्थ प्राप्त होतो, नुसतंच एकत्र नाही, एकत्र आल्यावर त्यांना अर्थ प्राप्त झाला पाहिजे, मग तो होतो शब्द. शब्द ज्यावेळेस एकत्र येतात आणि त्या समुच्चयाला ज्यावेळेस अर्थ प्राप्त होतो त्यावेळेस होतो वाक्य. बरोबर आहे ना? आणि पुढे मग आपण त्याचं व्याकरण केलेलं आहे. समजलं? <laughs> तोटा कल्याणी, येस बाळा. चला पुढचं घ्या. कृष्णाष्टमी या शब्दात एकूण किती स्वर आहेत? 1 आहे 0, 2 आहे 4, 3 आहे 2 आणि 4 आहे 3. चला सांगा काय करायचं. सगळ्यात पहिले शब्दाची वर्णरचना करून घ्यायची पटकन, तुम्हाला साध्या म्हणजे पटकन आलीही पाहिजे. बघा अक्षर बघताच क्षणी. Very good Shivraj, very good बेटा.
फ्युचर कॉप्स परत एकदा बघा बरं. Sagar Mahajan yes, very good. Sangameshwar yes, future cops yes, Ranjana very good बाळा, तुफान येस. बघा आपण काय करायचं, वर्णरचना घेऊन काय सांगितलं आपलं, कृष्ण अष्टमी, कृष्ण अष्टमी. बघा कृष्ण अष्टमी शब्द फोडतोय आपण, त्याची वर्णरचना करतोय. क अधिक क्रू आहे ना हे, मग काय झालं याचं रू अधिक क्ष, क्षच्या नंतर लगेच न आहे, हा जोडाक्षर आहे, हा काय आहे जोडाक्षरामध्ये येतोय. कसं होणार आहे, व्यंजन अधिक व्यंजन आणि मग त्याच्यामध्ये स्वर मिसळला जाईल. बघा व्यंजन अधिक व्यंजन म्हणजे क्ष अधिक न प्लस अ, बघा हे जोडाक्षर आहे, है की नाही, अधिक ट प्लस अ प्लस म प्लस दुसरी ई, पहिली ई आहे दुसरी ई आहे, लक्षात घ्यायचं हा. मग आता लक्षात घ्या, 1 2 3 4, किती स्वर आले बाळांनो, 4 स्वर आले. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे. ओके हा येस. पुढचं बघा, विद्या अधिक अर्थी विद्यार्थी यातील संधी ओळखा. एक आहे गुणादेश, दुसरी आहे यनादेश, तिसरी आहे दीर्घादेश आणि चौथी आहे वृद्धादेश. चला सांगा. हो मॅम घेतलेले PYQ घ्या प्लीज. ओके बाळा कल्याणी, हो त्या दिवशी तुम्ही म्हटलंय करू आम्ही. Deepali yes, Atish yes, Kundalik yes, yes very good. कोणती आहे बाळांनो, दीर्घादेश किंवा मग आपण त्याला काय म्हणतो, सजातीय संधी सुद्धा म्हणतो, सजातीय संधी किंवा दीर्घ संधी असं सुद्धा म्हणतो. विद्यार्थी, विद्या अधिक अर्थी, आ अधिक अ, काय झालं त्याचं, आत झालं, मग विद्यार्थी. येस सागर. पुढचं घ्या, स्वानंद या शब्दाचा विग्रह ओळखा. बघा काय आहे, एक आहे स्व अधिक आनंद, दुसरा आहे स अधिक आनंद, तिसरा आहे सु अधिक आनंद आणि चौथा आहे सु अधिक आनंद. पहिला आणि दुसरा फॉर्म निघेल पण त्याआधी saralseva येते मॅम. अच्छा बरं, हो कल्याणी, हो बाळा. मॅम तलाठीसाठी चालेल ना बाळा, का नाही चालेल, ग्रामर काही बदलत नाही ते. मॅम लेवल वाढवा प्लीज. अच्छा बाळा, ही आपलं वनरक्षक आणि पोलीस भरतीच्या दृष्टीने आहे माझं हे सगळं ग्रामर. तुम्ही नगर परिषद म्हणताय, आपण घेऊ त्याचं पण घेऊ. संगमेश्वर, नेहा, अतिश येस बाळा, yes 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 very good.
Yes Kundalik, yes Sangameshwar, future cops, yes. अरे काय आवाज चाललाय? हो ना, हो हो. बघा स्वानंद काय आहे? स्वानंद याचं काय येतं? ऑप्शन क्रमांक 4, सु अधिक आनंद. काय? सु अधिक आनंद. हो, यनादेश संधी आहे. कोण? सागर. हा बरोबर आहे. बघा सु अधिक आनंद, बरोबर. बघा संधी करताना आपण काय करतो बाळांनो, पहिला शब्द अधिक दुसरा शब्द असतो, पण आपण शब्द शब्द घेतो का? सामासिक शब्द नाही करते आपण. आपण काय करतो, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण. मग आता लक्षात द्या, इथे सु सु आपल्याला काय होतं? उ. काय होतंय? उ. मग बघा उ अधिक पहिला उ अधिक आ, उ अधिक आ. बघा आपण यनादेश संधी काय म्हणते, जर ई उ आणि रू यांच्यासोबत ज्यावेळेस संधी होते, कोणाची? विजातीय स्वरांची. कोणाची? विजातीय स्वर. त्यावेळेस काय होतं? ईचं होतं य, ईचं काय होणार आहे? य, ऊचं होतं व आणि रूचं होतं अर. बघा मग सु अधिक, मग उ अधिक अ काय होतं? व, व अधिक आ काय होतं? प्रिया, वा, व अधिक आ काय होतं? वा. मग इथे काय होतं बघा, स्वानंद. समजलं का? बघा इकडे एकदा बघा, सु अधिक आनंद, सु अधिक आनंद. इथे लक्षात घ्या, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण काय आहे? उ अधिक आ. यनादेश संधी काय सांगते, जर ई उ आणि रू यांच्या समोर जर विजातीय स्वर आले तर ईचं होतं य, ऊचं होतं व आणि रूचं होतं र. मग इथे लक्षात घ्या, उ आहे, ऊचं काय होतं? व. मग व अधिक आ याचं काय होणार आहे बाळांनो? वा. काय होणार आहे? वा. मग शब्द सु अधिक आनंद हा कसा होणार आहे? स्वानंद. काय झाला? स्वानंद. कोणती संधी आहे? यनादेश संधी. कोणती आहे? यनादेश संधी. <laughs> येस सर, टिफिन खात आहेत. <laughs> चला सांगितलं ना. खालीलपैकी कोणता शब्द विसर्ग संधीमुळे तयार झालेला नाही? विसर्ग संधीमुळे तयार झालेला नाही म्हटलं त्यांनी. बघा, एक आहे मनोवृत्ती, दुसरा आहे पुनर्जन्म, तिसरा आहे वयोमान आणि चौथा आहे दिक्पाल. चला सांगा पटकन. Tufan very good, future cops very good, Mahajan very good, Shivraj yes, Deepali ma'am तुम्ही खूप गोड हसता, अच्छा thank you. <laughs> पुढे बघा, Archana yes, Tuka yes, Sangameshwar yes, Sandeep yes, Deepali yes, yes very good, Sagar yes very good. हां बघा बरोबर आहे. बघा आपल्याला काय विचारलं आहे, विसर्ग संधीमुळे तयार न झालेला शब्द आहे नाही, योग्य अयोग्य मी 10 वेळा सांगते, ते पहिले वाचायचं. एखादा म्हणेल अरे काय विसर्ग संधीमुळे तयार झालेला शब्द लगेच पहिला लगेच देऊन टाकेल, पण नाही, आपल्याला काय विचारलं, कोणता नाही. मग लक्षात घ्या, बघा याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 4 दिक्पाल. दिक्पाल हा जो शब्द आहे हा व्यंजन संधीमधला प्रथम व्यंजन संधीतला येतोय. बघा कोणता आहे, दिक्पाल. लक्षात घ्या, दिक अधिक पाल, दिक अधिक पाल. बघा दिक अधिक पाल, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण काय आहे, ग, अधिक दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण आहे प, बरोबर आहे. मग पहिल्या शब्दातला जो पहिला वर्ण आहे त्याच्या समोर काय आलेलं आहे, कठोर व्यंजन आलेलं आहे. काय आलेलं आहे, कठोर व्यंजन आलंय. प हे काय बाळांनो, कठोर वर्ण आहे की नाही. मग अशा वेळेस काय होतं, जो पहिला वर्ण आहे याच्या ऐवजी याच्याच रांगेतला पहिला व्यंजन येतं, म्हणजे क ख ग घ. मग कच्या रांगेतलं पहिलं व्यंजन कोण आहे, क आहे. मग हा शब्द ग जाऊन इथे काय येणार आहे, क येणार आहे. शब्द काय होतं, दिक्पाल. काय होतं, दिक्पाल. कोणती आहे, प्रथम व्यंजन संधी. ही व्यंजन संधी येते आणि ह्या संध्या कोणत्या आहेत बाळांनो, बाकीच्या विसर्ग संधीच्या आहेत. बघा मनः अधिक वृत्ती. बघा हा विसर्ग आहे, विसर्गाच्या मागे अ आहे, पुढे बघा व हा काय मृदू व्यंजन आहे. मग ह्याच्यामध्ये काय होतं, हा विसर्ग जाऊन विसर्गाच्या जागेवर काय येतो, बघा विसर्गाच्या मागे अ आहे. बघा मन अ, मन अ, अ, अगं बाई सर एक मिनिट, नाही, एक मिनिट थांबा बाळा. येस, बघा मनोवृत्तीचं काय होणार? मन हा अधिक वृत्ती. मग याच्यात काय झालं बघा, मन मागे काय आहे? अ, आणि येस बघा मन हा अधिक वृत्ती नाही ना, बरं जाऊ द्या, अगोदर एक्सप्लेन करते. मनोवृत्तीचं काय होतं? मन हा अधिक वृत्ती, मन इथे काय आहे? अ, आणि समोर काय आहे? विसर्ग. विसर्गाच्या मागे अ आहे, तो अ तसाच घेतला आणि विसर्गाचा उ केला. अ अधिक उ काय होतो? काय होतो? ओ होतो की नाही? मग इथे नाही, शाळा नाही संपली, शाई संपली. हा <laughs> बघा मनोवृत्ती, मग काय झालं? मनोवृत्ती. पुनर्जन्म, पुनर पुनः अधिक जन्म. जो विसर्ग आहे, विसर्गाच्या मागे जरी विसर्ग असला तरी र काय होतो? कायम राहतो. आणि र हा बघा रफाराच्या रूपात गेलेला आहे. ओके, पुढे वयोमान सेम ही संधी, उकार संधी. बघा वय हा अधिक मान, त्याचं काय होणार आहे? विसर्गाच्या मागे अ आणि विसर्गाचा होतो उ, अ अधिक उ त्याचं काय होतो? ओ. अ अधिक उ चं काय होतं? ओ. मग याचं काय होणार आहे? वयोमान. काय होणार आहे? वयोमान. हो होणार आहे. ओके, चालू सुरू. ओके ठीक आहे, चला समजलं. आता पुढचं बघा, भाववाचक नाम नसलेला शब्द. बघा या चार शब्दांपैकी एक आहे शांती, दोन आहे संत, तीन आहे खंत आणि चार आहे प्रेम. चला सांगा. येस संदीप, चालू झालं. हो हो चालू झालं. Sagar yes, very good. Shivraj yes, very good. Future cops good. Mister Ganesh good afternoon. Mister Ganesh very good. Tuka yes, Sangameshwar yes, Shri yes, Tufan yes, Archana मुली कुठे गेला? Future cops yes, Sandeep yes, Kalyani yes. हां व्हेरी गुड सागर. बघा भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 संत. संत हा शब्द भाववाचक नाम नाही. संत हा शब्द भाववाचक नाम नाही, हे काय आहे? सामान्य नाम आहे. काय आहे? सामान्य नाम. शांती, खंत, प्रेम हे काय आहेत बाळांनो? भाववाचक नाम आहे. यातून आपल्याला भाव किंवा गुण किंवा स्थिती किंवा कृती दिसत असते, अशांना आपण काय म्हणतो? भाववाचक नामामध्ये घेतो. ओके, नेक्स्ट बघा, हार हा शब्द अनुक्रमे पराभव व माळ या अर्थाने वापरल्यास त्याचे लिंग अनुक्रमे कोणते असेल? एक आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग, तिसरा पुल्लिंग स्त्रीलिंग, ऑप्शन 2 आहे स्त्रीलिंगी पुल्लिंग, ऑप्शन 3 आहे नपुंसकलिंग व पुल्लिंग आणि ऑप्शन 4 आहे पुल्लिंग व नपुंसकलिंग. चला सांगा. येस, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा. Yes mister Ganesh, thank you ma'am. तुमचा आवाज छान आहे. अच्छा ओके, thank you.
Yes Sangameshwar, Sagar yes, future cops yes, Tuka yes, Shivraj yes, mister Ganesh yes, very good. चला बघा बघा, अरे दोन कोणी म्हटलं? सागर महाजन हो का? हार म्हणजे पराभव. पराभवला कोणतं लिंग लागणार आहे? बघा पराभव, पराभवला कोणतं लिंग लागेल? पराभवला आपण काय म्हणतो? तो पराभव म्हणतो, ती पराभव म्हणतो का ते पराभव म्हणतो? बघा पराभव, पराभव हा शब्द तो पराभव म्हणून वापरतो, ती पराभव. आता ते माळेचं आपण समजू शकतो, ती माळ, त्याला बाबा स्त्रीलिंगी लागणार आहे एवढं तर समज. अरे तुम्ही दुसऱ्या नंबरचं कसं म्हटलं? कोणी म्हटलं दुसरा नंबर? भरपूर जणांनी म्हटलं. संदीप कसं काय? फ्युचर कॉप्स, माळ ती माळ असते ना रे बाळांनो. येस नारायण, मला कळलं नाही. हा चॅप्टर वाईज, अच्छा ओके ओके. हा अरे बाळांनो, ह्या ज्यांनी 4 म्हटलं त्यांचंही चुकलं, ज्यांनी 2 म्हटलं त्यांचंही चुकलं. अरे माळ, माळ ऍटलीस्ट एवढं तरी बघा ना, तुम्हाला पराभव नाही कळलं तर निदान माळ हा शब्द तरी बघा ना. माळ, ती माळ, माळ काय म्हणतो आपण? ती माळ म्हणजे दुसरा शब्द नक्कीच स्त्रीलिंगी आहे. आणि पराभव हा शब्द आपण तो पराभव, पराभव कसा असतो? तो पराभव. मग इथे लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर येणार आहे. ओके फ्युचर कॉप्स, लक्षात घ्यायचं पटकन. बघा दोघांपैकी एक जरी कळलं नाही तरी दुसऱ्यावर किंवा पहिल्यावर लक्ष केंद्रित करा आणि पटकन ठरवा. माळ, माळ कशी असते? ती माळ. मग ती माळ म्हणजे ती स्त्रीलिंगी झालं. पराभव कसा आहे? तो पराभव. ओके येस सुरेश, ओके बाळा, गुड आफ्टरनून. पुढचं घ्या, संप्रदान हा प्रमुख कारकार्थ असलेली नामाची विभक्ती ओळखा. एक आहे प्रथमा, दुसरा आहे द्वितीया, तिसरा आहे तृतीया आणि चौथा आहे चतुर्थी.